सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा भगवत कृपा जागृत आहे आणि सर्व मिळून एक तिने भगवंताला प्रणाम करूया भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम महान त्यागी बाबा जी को प्रणाम परमात्मा परम भगवत प्राप्ती करता निष्काम कर्मयोग बौद्देशीय परमपूज्य परमात्मा एक शेवक मंडळ मोहडीच्या वतीनं आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस मानवधर्माचा भव्य दिव्यसेवक संमेलनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे आणि त्यानिमित्त एका परमेश्वरी कार्याचे चर्चासूत्र सुरू आहे या भगवत कार्यामध्ये सृष्टीचे विधाते स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत यांना माझ्या प्रणाम मानव धर्माचे संस्थापक सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत यांना माझा प्रणाम आईची ममता मातोश्री वाराणसी ठुबरीकर ह्या सुद्धा उपस्थित आहेत यांना माझा प्रणाम मानव धर्माच्या विचार सातत्याने या समाजातल्या दुःखी कष्टी मानवापर्यंत पोहोचविणाऱ्या आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटिका सौ लताताई दिलीपजी बोर्डे उपस्थित आहेत यांना माझा नमस्कार आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य गुरुजी यांना माझा नमस्कार मंचकावर उपस्थित या मंडळाचे सचिव सन्मान्य मोरेसरजी सार्वेसाहेब साहेब यांना माझा नमस्कार मंचकावर महान त्यागी बाबा जुमदेवजीचा विचार सातत्याने समाजापर्यंत पोहोचवणारे दर्व सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक आणि उपस्थित माझे सर्व सेवक बांधव यांना आदरपेवक नमस्कार भाई शब्दो की काही कि मैं कि मैं शब्दों की खैरात हूं शब्द मेरे पास है मुर्दे जगा दू शब्द से होता शुभ का रास है तू पुकार उस परमात्मा को तू पुकार उस परमात्मा को जो हर पल तेरे पास है जब परमात्मा तेरे साथ है तब भी सेवक उदास है आणि हीच उदासी या भगवत कार्याच्या माध्यमातून बौद्ध शिव परमपूज्य परमात्मा एक शिवक मंडळाने हा धर्माचा प्रचार प्रसार करण्याकरिता सेवकांना जागविण्याकरिता भव्य दिवस कार्यक्रमाचं आयोजन केलं म्हणून मंडळासाठी जोरदार टाळ्यांनी स्वागत होऊ द्या की शोधून या पाहि अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही जगामध्ये नाही ज्याप्रमाणे शिकारी वनामध्ये शिकाराच्या शोधासाठी वनवन वन भटकत वन असतो त्याचप्रमाणे इथे बसलेला प्रत्येक सेवक दुखाकडून सुखाकडे जाण्याकरिता वनवन भटकत होता कुणा कुणाना कुणाच्या माध्यमातून आम्हाला मानव धर्माची प्रजिती मिळाली मानव धर्माबाबत माहिती मिळाली आम्ही या मार्गात जुळलो की भक्ती विना उद्धार नाही कुणाचा आणि भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा एका सकाळच्या विधीच्या बाबतीत आम्हाला या मानव धर्माच्या माध्यमातून माहिती झाली आणि आम्ही परमात्मा एक मार्गाचे सेवक झालो बाबा बांधवांनो महान त्यागी बाबा जुमदेवजीने प्रपंच साधते परमार्थ को उपाय आहे बांधवांनो जगात असे कितीतरी साधू संत होऊन गेले ज्यांनी परमेश्वराच्या शोधासाठी जंगल पाळ्यात गेले मात्र त्यांना परमेश्वर मिळाला नाही मात्र प्रपंच साधत परमार्थ महान त्यागी बाबा जुमदेवजीने कशाच्या भरोश्यावर केले तर तो आहे इमान आणि दुसरा आहे शब्द याच्या भरवश्यावर महान त्यागी झुमदेवजीने हा मानव धर्म स्थापन केला एका परमेश्वराला प्राप्त केला आणि ती प्रसाद या समाजातल्या दुःखी कष्टी मानवापर्यंत पोहोचवून देण्याचं कार्य केलं बांधवांनो आम्ही सर्व दुःखी होतो आम्ही सर्व दुःखात असताना नाना प्रकारचे पूजन केले डॉक्टर वैध हकीम झाले तरी आम्हाला कोणी दुःखातून मुक्त करू शकला नाही पण बांधवांनो तीन दिवसाच्या कार्यात एका परमेश्वरी कृपा आम्हाला आमच्या दुःखाला धावून आली आणि आमचे दुःख दूर झाले पण बांधवांनो परिस्थिती दिवस बदलत चाललेलीही आहे परमेश्वराने बाबालाच बैमान बोलले तर आमच्या सेवकांची काही कीव आहे आणि खरंच हा कार्या डोईचा माणूस बैमान आहे बांधवांनो आणि आपण मानव धर्माचे शिकवण हळूहळू पद पैसा आणि संपत्तीसाठी विसरायला चाललो आहोत बांधवांनो तीन युग होऊन गेले पहिला युग होता स सत्ययुग सत्ययुगामध्ये चार अक्षरी राक्षस होता त्याचं नाव होता हिरण्य कश्यप त्यानंतर दुसरा युग आला त्रेतायुग तेव्हा तीन अक्षरी राक्षस होता त्याचं नाव होता रावण परमेश्वराने त्याचाही वध केला त्यानंतर तिसरा युग आला द्वापर युग त्या द्वापर युगात दोन अक्षरी राक्षस त्या होता त्याचा नाव होता कंस कृष्णाने अवतार घेऊन त्या कंसाचा वध केला आणि त्यानंतर सुरू आहे परमेश परमेश्वराने ज्याप्रमाणे सांगितलं कल्यू। आहे की कलियुग आणि कलियुगानंतर सतयुग येणार आहे पण या कलयुगी एक अक्षरी राक्षस आहे बांधवानो जो तुमच्या आमच्या सर्वांमध्ये विराज आहे तो म्हणजे मी अभिमानाचा मी अहंकाराचा मी, मी या मीच्या जोपर्यंत या मार्गात आल्यावर सेवक जोपर्यंत वध करत नाही तोपर्यंत या मानव धर्माचा सेवक सेवक म्हणून म्हणून मानव धर्मातील होऊ शकत नाही मी ना पणाचा त्याग करा हा मानव धर्म त्यागाचा मार्ग आहे आणि महान त्यागी बाबा झुमदेवजीने आम्हाला त्याग शिकवला आहे आणि म्हणून सर्वसेवक बांधवाने त्यागाचा विसर्जन करा माझ्यातला मी नष्ट करा आणि मानव धर्माचा प्रचार प्रसार करण्याकरिता सर्वांनी एकजुटीने एक, एक ताकदीने कार्य करा मग सार्वजीने सांगितले की बरेच लोकांनी मानव धर्माच्या विरोधात गडळ ओकण्याचं काम केलं त्याच्यामध्ये काही राजकीय पुढारी असोत काही बाबा बुवाजी असोत या, या सर्वांनी मानव धर्माला बदनाम करण्याचा आणि ललकारण्याचा प्रयत्न केला पण बांधवांनो दैवी शक्ती जागृत आहे या मानव धर्मातील सेवक मानव धर्माच्या रक्षणासाठी संरक्षणासाठी सदैव कटिबद्ध आहेत मी वकील झालो तो एका परमेश्वरामुळे आणि म्हणून माझी प्रथम जबाबदारी आहे जेव्हा जेव्हा या मानवधर्मावर कुणीही शितोळे उडवण्याचा प्रयत्न केला त्याला चाप विचारण्याचा चाप देण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून व्हायला पाहिजे बांधवांनो या मानवधर्माची इज्जत राखणे आमची जबाबदारी आहे जर या मार्गाचा आम्ही सन्मान करू शकत नाही तर याचा अपमान करण्याचा कुणालाही अधिकार नाही आणि बांधवान म्हणूनच आजच्या या शुभप्रसंगी मी सर्व युवा सेवकांना सांगू इच्छितो की ह्या मानव धर्माची जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे महान त्यागी बाबा मानव धर्म स्थापन केला त्याला कुणीही मिटवू शकत नाही हे चलता रेगा सिलसिला युगो युगोतक सेवक मिटून जातील विरोध करणारे मिटून जातील पण मानव धर्म आजही आहे उदय राहील आणि भविष्यातही राहणार आहे हा मानव धर्माचा झेंडा सदैव फडकणार आहे आणि त्यासाठी महान बांधवांगी बाबा जुमदेवजीचा स्वप्न होता की सतयुग निर्माण करायचा आहे आणि त्या सतयुगासाठी मानव धर्माचा चार तत्व तीन शब्द आणि पाच नियमाचा आम्हाला जीवनात काटेकोरपणे पालन करायचं आहे बांधवांनो बरेचदा आमचं आहे की या मार्गात परमेश्वरी शक्ती जागृत आहे मग ती भक्त परमेश्वराने परमात्मा एक सेवकांना दिली का नाही हा तुमचा गैरसमज आहे परमेश्वरी शक्ती जो जो या परमेश्वराचं नाव घेईल भगवान बाबा हनुमानजी किंवा महान त्यागी बाबा जुमदेवजी नामस्मरण नाम स्मरण करेल तो परमात्मा एक सेवक असो किंवा अनेकातील व्यक्ती त्याच्याही पाठीमागे दैवी शक्ती ताकदीने उभी राहील कारण असं आहे कारण ज्याप्रमाणे आम्हाला आम्हाला मानवधर्माची गरज आहे त्याचप्रमाणे परमेश्वरालाही मानवाची गरज आहे ते मानवाची गरज यासाठी आहे की या कलयुगाला नष्ट करून सतयुगाचा झेंडा या धर्तीवर गाळायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सर्व कटिबद्ध राहून मानव धर्माचा झेंडा सदैव फडकवून लहरत राहा ही अपेक्षा सर्वांकडून बांधवांनी जबाबदारी ओळखा आपण या मानव धर्माच्या भविष्य आहोत आपण येणारी पिढी आहोत आणि येणारी पिढी जर सजग आणि समजदार राहिली तर मानव धर्माला कुणी धक्का लावण्याचा प्रयत्न करणार नाही बांधवानो एवढेच आजच्या प्रसंगी सांगू इच्छितो आणि जाता जाता ज्याप्रमाणे आमच्या जीवनामध्ये मानव धर्माने येऊन आमचा जीवन प्रकाशमय केला त्याचप्रमाणे प्रत्येकाची जबाबदारी म्हणून की देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे की देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे एक दिवस घेता घेता देणाऱ्याचे हात व्हावे देणाऱ्याचे हात व्हावे ते हात मानव धर्मातील सेवकांचे व्हावेत कुठलाही मंडळ असो कुठलीही शाखा असलो कुठलाही मार्गदर्शक असो पण या समाजातल्या कष्टी मानवापर्यंत ही मानव प्रसाद पोहोचवा हेच आपली जबाबदारी आणि हेच आपले कर्तव्य आहेत अशा प्रसंगी एवढे आवाहन करून आणि कुणीही या मानव धर्मावर चितोळे उडवण्याचा प्रयत्न केला तर हा ललकार आहे ही एकता आहे सर्व सेवकांची तुम्हाला सर्वांना चोप मिळेल कारण मानव धर्म हा एकतेवर टिकून आहे शब्दावर टिकून आहे या मार्गात दैवी शक्ती जागृत आहे सर्वांनी या दैवी शक्तीचा आपल्या जीवनामध्ये वाटेल तो उपयोग करून घ्या परमेश्वराने दिलेल्या चार तत्व तिने शब्दाचा जीवनात काटेकोरपणे पालन करा एवढे बोलून आपल्या शब्दांना विरम देतो सर्वांना माझा सप्रेम नमस्कार